अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. पूजेतील या चुकामुळे घरात बरकत येत नाही, तर कोणत्या त्या चुका ते आज आपण पाहूया. पूजा करताना अनेक लोक फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. तुम्ही मंदिरात किंवा पूजाघरामध्ये कधीही झू धूप आपल्याला जाळायचा नाही. मी पुष्कळ उपासना करतो पण याचे पूर्ण फळ मला मिळत नाही असे अनेक जण म्हणतात. पण तुम्ही पूजा करताना कोणत्या चुका करतात त्यामुळे तुम्हाला त्या पूजेचं फळ मिळत नाही, त्यांची पूजा सफल होत नाही, अपूर्ण होते. अशा परिस्थितीत चुकीची पद्धत आणि चुकीचे नियम यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती ते आपण आता पाहूया. तर चला, पहिली पद्धत म्हणजे कोणती? कोणत्याही देवीची किंवा देवताची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. स्नान झाल्यानंतर शांत मनाने आसनावर बसावे. उभे राहून कधीही devpoja करू नये. पूजा करताना नेहमी आसनावर बसून पूजा करावी. शास्त्रात घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी उत्तम अशी मानली जाते. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे दूर असावे, कारण देव आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहेत, म्हणून तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू शकता, करू नका. देवघर उंच ठिकाणी स्थापित करा. घराची पूजा केल्याशिवाय घर घरामध्ये आपण देवघर हे स्थापन करू नका. पूजा करताना तुमचे तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावे. पूजा केल्यानंतर देवांना प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल त्यांना माफी मागा. तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून झालेल्या चुकीबद्दल माफी मागा. देव चूक माफ करतो आणि आशीर्वाद देतो. दुसरं म्हणजे पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर व पूर्व कोपऱ्यात असावी, म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात असावी. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंचपेक्षा मोठी नसावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा पूजा घर नेहमी पडद्याने झाकून ठेवा. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात शंख आणि घंटा वाजू नका, कारण सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात, म्हणून सूर्यास्तानंतर शंख आणि घंटा कधीही वाजू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे, कारण दिवा हा प्रथम लावणे अनिवार्य आहे. असं मानलं जातं की चुकी म्हणजे अग्नीच्या सहाय्याने आपण devpoja करतो आणि अग्नी जर प्रज्वलित नसेल तर आपल्या देवपूजेला काहीही महत्त्व नाही. त्यामुळं पूजा करण्यापूर्वी तुम्ही दिवा अवश्य लावा. तुमची प्रार्थना नाहीतर तुमची प्रार्थना देवापर्यंत कधीही पोहोचत नाही. पूजा करताना अगरबत्ती लावणे जाते, पण हे चुकीचे आहे, कारण अगरबत्ती हे बांबूपासून वापरले जाते, म्हणून हिंदू घर हिंदू ग्रंथात असं मानलं जातं की बांबू हा पूजामध्ये निषिद्ध मानला जातो. त्यामुळे पूजेमध्ये धूप फ फक्त धूपच लावा. तर सहावी गोष्ट म्हणजे कोणती, तर मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे तुम्ही शिवा किंवा बाजारातून विकत आणा. देवी देवतेच्या आवडीनुसार त्यांचे कपडे तुम्ही शिवू शकता. की जसे की सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांच्या सर्व कार्यात पूजा अनिवार्याने केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवतेचे आधी नामस्मरण करा, तरच तुमच्या घरी लक्ष्मीची कृपा आणि आशीर्वाद राहील. तर सातवी गोष्ट म्हणजे कोणती? तुम्ही कोणत्या देवदेवतेची पूजा करता हे महत्त्वाचे नाही, परंतु सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा केली जाते, कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या नामस्मरणाने होते. म्हणून तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आठवी गोष्ट म्हणजे कोणती? डोळे झाकल्याशिवाय पूजा करू नये. डोळे सॉरी हां डोळे म्हणजे काय, डोके झाकल्याशिवाय तुम्ही पूजा करू नये, कारण असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक पद्धत आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धाही दिसून येते. एका हाताने कधीही नमस्कार करू नये. पूर्ण नेहमी नतमस्तक होऊनच नमस्कार करावा. दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. नववी गोष्ट म्हणजे जेव्हा मंदिरात पूजा करण्यासाठी जावा तेव्हा मंदिराच्या प्रसादात थोडासा प्रसाद आपण घरी आणा आणि आपल्या त्या जेवणात टाकून तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करा. देवाजवळ गेल्यावर घंटी वावा वाजवावी. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचे थेट संदेश देवापर्यंत पोहोचतो. पूजा झाल्यानंतर घंटा वाजवावी, शंख वाजवावा, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दहावं म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नये. शास्त्रानुसार असे केल्याने जी व्यक्ती एका दिव्याने दुसरा दिवा लावते ती व्यक्ती रोगी बनते असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही एका दिव्याने दुसरा दिवा कधीही लावू नका. तर अशा ह्या दहा दहा उपाय मी आज तुम्हाला सांगितले आहे की devpoja करताना ह्या चुमा ह्या चुका तुम्ही कधीही करू नका, कारण तुम्हाला जर देवपूजेचे पूर्ण पूर्ण फळ पाहिजे असेल तर ह्या दहा चुका तुम्ही कधीही करू नका. आणि स्वामीचं नामस्मरण नेहमी आपल्या ओठात असू द्या, कारण सेवा केली तरच मेवा मिळते. त्यामुळं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.